नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण MPSC departmentalpsi मुख्य परीक्षा यामधील जो फॉरेन्सिक सायन्समधला महत्त्वाचा टॉपिक आहे त्या टॉपिकवरती आपण डिस्कस करणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे, फॉरेन्सिक सायन्समध्ये आपण वेगवेगळे मुद्देमाल किंवा घटनास्थळावरून पुरावे गोळा करत असतो आणि त्या पुराव्यांना आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये आपण त्यांना पुढील तपासाकरता आपण पाठवत असतो. मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या चाचण्या केल्या जातात. आता जर तुम्ही पाठीमागचे पेपर पाहिले PYQs, तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारलेले आहेत की समजा फॉर एक्झाम्पल बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी केली जाते. त्याच प्रकारे रक्ताचे जर रक्ताचे डाग असतील तर ते डाग शोधण्यासाठी कोणत्या चाचण्या केल्या जातात. ठीक आहे, तर मग या आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे फॉरेन्सिक सायन्स मधला महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे महत्त्वाच्या रासायनिक चाचण्या. ठीक आहे, आता आपण फॉरेन्सिक सायन्समध्ये जेवढे काय असतात आपल्याकडे मुद्देमाल किंवा जेवढे जेवढे महत्त्वाचे एव्हिडन्स आहेत त्या एव्हिडन्सना आपण रासायनिक लॅबोरेटरीमध्ये किंवा प्रयोगशाळेमध्ये आपण कोणत्या प्रकारे तपासणी करतो त्या सगळ्या टेस्टची नावं आपल्याला या एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तर या एका व्हिडिओमध्ये आपल्याला फॉरेन्सिक सायन्समधले सर्व फॉर एक्झाम्पल रक्त असेल, नंतर युरिन असेल, सिमेंट म्हणजे वीर्य असेल किंवा लाळ असेल, मातीचे नमुने असतील, पाण्यात बुडून मूर्ती असेल किंवा अंमली पदार्थ असतील किंवा बंदुकीच्या दारूचे अंश असतील, या सर्वांच्या ज्या टेस्ट आहेत त्या सर्वांच्या टेस्टची नावं आपण या आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर मी Deepak Kaldhone, MSc forensic science, गेले 10 वर्ष फॉरेन्सिक सायन्स या विषयामध्ये आपण कार्यरत आहोत. ठीक आहे, तर चला नेक्स्ट आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर महत्त्वाच्या चाचण्या आहेत बघा, या महत्त्वाच्या चाचण्यामध्ये आपण कोणकोणत्या विषय पाहणार आहोत. तर पहिला आहे आपला महत्त्वाचा म्हणजे रक्त. ठीक आहे, आपल्या सर्वांना माहित असेल घटनास्थळी आपण ज्यावेळेस जातो, समजा एखाद्याचा खून झाला असेल, ठीक आहे, एखादा जबरी चोरी झाली असेल, दरोडा पडला असेल, तर या ठिकाणी आपल्याला रक्त हा एक महत्त्वाचा पुरावा सापडून येतो. तर या रक्तांना आपण न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेमधील जी बायोलॉजी डिव्हिजन असते, जीवशास्त्र विभाग म्हणतो, त्या विभागामध्ये आपण त्याचं पुढील विश्लेषण किंवा तपास करत असतो. मग त्या ठिकाणी कोणकोणत्या टेस्ट केल्या जातात, तर बघा पहिली टेस्ट आहे, त्या टेस्टचं नाव आहे काय, तर TMB taste. ठीक आहे, रक्तासाठी कोणती टेस्ट आहे, तर पहिली टेस्ट आहे, त्या टेस्टचं नाव आहे TMB taste. TMB टेस्टलाच काय म्हणतो आपण बघा, याचा फुल फॉर्म काय आहे TMBचा, तर टेट्रा मिथाइल बेन्झाडाइन टेस्ट. काय नाव लक्षात ठेवायचं आहे, टेट्रा मिथाइल बेन्झाडाइन टेस्ट. आता हे मी इथे मराठीमध्ये लिहितो, या टेस्टचं नाव काय बघा, टेट्रा मिथाइल, पुढे लिहिलं नाही आपण मराठीमध्ये, मिथाइल बेन्झाडाइन टेस्ट, बेन्झाडाइन.
त्याला मराठीमध्ये म्हणू शकतो आपण बेन्झाडाईन चाचणी. TMB हे लक्षात ठेवायचं आपल्याला, TMB. ठीक आहे, म्हणजेच काय, टेट्रा मिथाइल बेन्झाडाईन चाचणी. ही चाचणी खालीलपैकी कशाचं विश्लेषण करण्यासाठी वापरली जाते असा परीक्षेमध्ये प्रश्न आला तर त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे रक्त. ठीक आहे, नंतर दुसरी चाचणी आहे बघा, त्या दुसऱ्या चाचणीचं नाव आहे फिनॉलॉप्थेलिन टेस्ट. आता हे सोपं आहे, फिनॉलॉप्थेलिन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण वापरत असतो. जेव्हा आपण लाच लुचपत विभागामध्ये आपण सापळा रचत असतो, ते सापळा रचत असताना सुद्धा आपण जे नोटा असतात त्या नोटांना आपण एक विशिष्ट प्रकारची पावडर लावतो, त्या पावडरला म्हणतो आपण अँथ्रेसिन पावडर आणि फिनॉलॉप्थेलिन पावडर. तर त्यातला फिनॉलॉप्थेलिन तुम्हाला इकडे लक्षात ठेवायचं आहे. तर दुसरी चाचणी आहे, त्या चाचणीचं नाव काय आहे हे आता मी रब करतो आणि ते दुसरी चाचणी लिहितो. ठीक आहे, परंतु इथे लिहिलेलीच आहे बघा, पुन्हा आपण लिहिण्यामध्ये वेळ घालवायला नको, ते तुम्हाला चाचणी स्पष्ट करून दाखवतो. बघा इथे लिहिलेलं आहे सेकंड चाचणी आहे, त्या सेकंड चाचणीचं नाव आहे फिनॉलॉप्थेलिन टेस्ट. ठीक आहे, नंतर तिसरी चाचणी आहे बघा, त्या चाचणीचं नाव आहे केस्टल मेयर टेस्ट किंवा तिला कास्टल मेयर टेस्ट असं आपण म्हणू शकतो. ही सुद्धा चाचणी आपण रक्ताचा जो आपला पुरावा असेल, डाग असेल त्यांना आपण शोधण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये वापरत असतो. पुढे पुढची चाचणी आहे तिला म्हणतो आपण ल्युमिनॉल. कोणती चाचणी, तर ल्युमिनॉल चाचणी. बघा त्या चारही चाचण्या आहेत आपल्याला आपण रक्ताचे जे डाग असतील ते डाग आपण विश्लेषण करण्यासाठी किंवा त्यांचा तपास करण्यासाठी आपण प्रयोगशाळेमध्ये वापरत असतो. परत पुढची चाचणी आहे, त्या चाचणीला म्हणतो आपण टकायामा टेस्ट किंवा टकायामा चाचणी. ठीक आहे, आणि शेवटची चाचणी आहे त्या चाचणीला म्हणतो आपण टेकमन्स टेस्ट किंवा टेकमन्स चाचणी. बघा रक्तासाठी आपल्याला ह्या 6 चाचण्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर प्रयोगशाळेमध्ये आपण जेव्हा रक्ताचा डाग चेक करतो त्यापैकी आपण कोणती तरी एक आपण चाचणी इथं वापरू शकतो आणि तो डाग रक्ताचाच डाग आहे किंवा नाही हे आपण कन्फर्म करतो. ठीक आहे, तर अशा तऱ्हेने आपल्याला रक्ताचं जे नमुने असतील ते चेक करण्यासाठी आपण या चाचण्या वापरू शकतो. तुम्हाला याचं PDF मिळून जाईल, तर त्या PDF मध्ये तुम्ही या सर्व चाचण्या तुम्हाला एकाच वेळेला मिळून जातील. बघा पुढील आपला महत्वाचा पुरावा असतो, त्या पुराव्याला म्हणतो आपण मूत्र म्हणजेच युरिन. ठीक आहे, तर आता युरिन सॅम्पलला टेस्ट करण्यासाठी आपण कोणकोणत्या टेस्ट वापरतो, तर दोन महत्वाच्या चाचण्या यामध्ये आहेत. त्यापैकी पहिली चाचणी आहे, त्या चाचणीला म्हणतो आपण युरिया नायट्रेट टेस्ट. इथे बघा मराठीमध्ये लिहिलेलं आहे युरिया नायट्रेट चाचणी. ही चाचणी आपण बघा आता युरिया आणि युरिन हे दोन्ही समान शब्द आहेत, त्याच्यामुळे युरिया जिथं लिहिला असेल ती चाचणी आपल्याला युरिनसाठी म्हणजे मूत्राची तपासणीसाठी आपण वापरतो. आणि नंतर पुढची चाचणी कोणती आहे तर तिला म्हणतो आपण क्रिएटिनिन टेस्ट, क्रिएटिनिन चाचणी. ही सुद्धा चाचणी आपण जर युरिन असेल, युरिनचे डाग असतील तर ते डाग आपण चेक करण्यासाठी वापरत असतो. हा झाला आपला दुसरा बायोलॉजिकल एव्हिडन्स. तर तिसरा बघा एव्हिडन्स महत्वाचा आहे तो म्हणजे वीर्य किंवा सिमेन. बऱ्याच वेळेला आपल्याला लैंगिक गुन्ह्यामध्ये किंवा एखादी बलात्कारित पीडित व्यक्ती असेल तिच्या कपड्यावरती आपल्याला सिमेंटचे डाग वगैरे सापडत असतात, बरोबर. मग अशा डागचं विश्लेषण करण्यासाठी आपण कोणकोणत्या टेस्ट वापरतो, तर त्यासाठी महत्वाच्या तीन टेस्ट आहेत बघा. त्यापैकी पहिली चाचणी आहे तिला म्हणतो आपण ऍसिड फॉस्फेट चाचणी. ठीक आहे, ऍसिड फॉस्फेट चाचणी. आणि दुसरी चाचणी आहे त्या चाचणीचं नाव आहे बघा प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन, त्याला थोडक्यात आपण PSA taste किंवा PSA चाचणी असंही म्हणतो. प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन असं थोडक्यात नाव लक्षात ठेवायचं आपल्याला. कुणासाठी ते वीर्याचे डाग म्हणजे सिमेंटचे डाग आपण चेक करू शकतो. आणि नंतर तिसरे आहे ते म्हणजे क्रिसमस ट्री स्टेन टेस्ट. कोणतं tree? Christmas tree stain test किंवा क्रिसमस ट्री स्टेन चाचणी. हे सुद्धा चाचणी आपण वीर्याचे डाग शोधण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये वापरत असतो, बरोबर. इथं मी तुमच्या माहितीस्तव लिहिलेलं आहे, तुम्ही काय करू शकता, असंच एक आपल्याला इकडं कोणकोणते महत्वाचे पुरावे आहेत आणि त्या पुराव्यासाठी कोणकोणत्या चाचण्या केल्या जातात, अशा एकत्र चाचण्या जर तुम्ही भिंतीवरती लिहून चिटकून ठेवल्या, येता जाता त्याच्याकडे पाहिलं तर या सगळ्या चाचण्या तुमच्या पाठवून जातील किंवा लक्षात राहतील. ठीक आहे. पुढची चाचण्या बघा, चौथं किंवा पुढचा चौथा महत्वाचा पुरावा असतो तो म्हणजे लाळ किंवा सलावा म्हणतो आपल्याला. तर बऱ्याच वेळेला आपल्याला बाईट मार्क्स असतात किंवा कपडे असतात, त्या कपड्यावरती आपल्याला लाळेचे डाग किंवा लाळ हा आपल्याला एक महत्वाचा पुरावा मिळत असतो. मग अशा घटनेमध्ये आपल्याला याचा पुढील अनालिसिस करण्यासाठी आपण कोणकोणत्या टेस्ट वापरतो, तर पहिली चाचणी आहे, त्या चाचणीचं नाव आहे आपलं स्टार्च आयोडीन टेस्ट. कोणती चाचणी आहे? स्टार्च आयोडीन चाचणी. ठीक आहे. आणि दुसरी चाचणी आहे तिला म्हणतो आपण फेडाबेस टेस्ट, फेडाबेस चाचणी. बघा, स्टार्च आयोडीन चाचणी आणि फेडाबेस चाचणी ही आपण जी लाळ असेल तर ती लाळ आपण आहे का नाही हे कन्फर्म करण्यासाठी आपण ही चाचणी वापरत असतो. बघा, असे सोप्या पद्धतीने आपल्याकडे चाचणी आहेत. आता पुढे जाण्यापूर्वी आपण एक सांगू, एक अनाउन्समेंट आहे. आपण departmentalpsi मुख्य परीक्षा Forensic Science आणि Forensic Medicine यावरती आपली स्पेशल बॅच आहे, लाईव्ह बॅच आहे आपल्याकडे, 2 दिवसाची फास्ट ट्रॅक बॅच पण आहे आणि आपण रेकॉर्डेड बॅच पण केलेली आहे, बरोबर. संपूर्ण सिलेबसवरती आपल्याला एकदम सोप्या पद्धतीमध्ये सोप्या भाषेमध्ये आपण Forensic Science आणि Forensic Medicine हा विषय परीक्षेच्या दृष्टिकोनातून सोप्या पद्धतीने नोटच्या स्वरूपात आपण रेकॉर्ड करून ठेवलेला आहे. ठीक आहे. तर जे कोणी विद्यार्थी उत्सुक असतील ते या नंबर दिलेला आहे, नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आता आपण पाहूया पुढील महत्त्वाचं आपल्याला कोणत्या चाचण्या येते. पुढे बघा, आता जो आपला अग्निशास्त्र विभाग आहे, बॅलिस्टिक डिव्हिजन आहे. बॅलिस्टिक डिव्हिजनमध्ये आपण जर एखादं फायर आर्म किंवा एखादं अग्निशास्त्र आपण झाडलं तर अग्निशास्त्र झाडल्यानंतर काय होतं, आपल्याला जो व्यक्ती अग्निशास्त्र झाडतो त्याच्या हातावरती आपल्याला बंदुकीच्या दारूचे अंश मिळतात. प्लस जे आपला समोरचा विक्टीम असेल त्या विक्टीमला गोळी लागल्यानंतर गोळीनं जिथून प्रवेश केलेली जखम असते त्या जखमेवरती सुद्धा आपल्याला या दारूचे अंश मिळतात. ठीक आहे. किंवा त्याच्या कपड्यावरती मिळू शकतात, ज्यानं फायर आर्म फायर केलं त्याच्या हातावरती कपड्यावरती आपल्याला अशा बंदुकीच्या दारूचे अंश मिळतात. आणि याच्यावरती प्रश्न येऊन गेलेले आहे departmentalpsi ला. आपण पाठीमागं PYQ वगैरे अनालिसिस केलेला आहे, आपल्या चॅनलवरती ते क्वेश्चन टाकलेले आहेत, तुम्ही जर पाहिले नसतील तर ते पाहून घेऊ शकता. ठीक आहे. तर महत्वाचा पुढचा आपला पुरावा आहे तो म्हणजे बंदुकीच्या दारूचे अंश. ठीक आहे. या बंदुकीच्या दारूच्या अंशालाच आपण कधी कधी GSR असंही म्हटलं जातं. तर परीक्षेमध्ये समजा GSR आलं तर त्याला घाबरून जायचं नाही. GSR म्हणजेच काय असतं, तर त्याचा लॉंग फॉर्म आहे बघा, या GSR चा लॉंग फॉर्म आहे, त्यालाच म्हणतो आपण गन शॉट रेसिड्यूज. काय म्हणतो आपण याला? गन शॉट रेसिड्यूज असं म्हणतो. कधी कधी याला FDR असंही म्हटलं जातं. FDR म्हणजेच काय तर फायर आर्म डिस्चार्ज रेसिड्यू. ठीक आहे, फायरआर्म डिस्चार्ज रेसिड्यू असंही त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. आता मराठीमध्ये बंदुकीच्या दारूचा अंश याच्यावरती एक प्रश्न आलेला आहे. एका चाचणीवरती भविष्यात दुसरी चाचणी विचारली जाऊ शकते आणि त्या चाचणीमध्ये आपण काय डिटेक्ट करतो हे सुद्धा आपण इथं आपल्या माहितीस्तव लिहिलेलं आहे. तर बघूया आपण पहिली चाचणी आहे, त्या चाचणीला म्हणतो आपण काय, तर ग्रीज टेस्ट. कोणती चाचणी आहे पहिली? तर या चाचणीला म्हणतो आपण ग्रीज चाचणी. ठीक आहे, या चाचणीमध्ये आपण काय डिटेक्ट करतो, तर नायट्राइट डिटेक्ट करतो आपण. नायट्राइट, बंदुकीच्या दारूच्या अंशामध्ये नायट्राइट प्रेझेन्स आहे का नाही हे आपण ग्रीज चाचणी या चाचणीद्वारे शोधत असतो. नंतर दुसरी चाचणी आहे, त्या चाचणीला म्हणतो आपण वॉकर टेस्ट. या चाचणीला काय म्हणतो आपण? वॉकर टेस्ट असं आपण म्हणत असतो किंवा वॉकर चाचणी असं आपण म्हणत असतो. या चाचणीमध्ये आपण काय करतो, या चाचणीमध्ये सुद्धा आपण नायट्राइट डिटेक्ट करत असतो. ठीक आहे, तर ग्रीस टेस्ट आणि वॉकर टेस्ट या चाचणीमध्ये आपण काय करतो, तर नायट्राइट टेस्ट करत असतो. परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की बंदुकीच्या दारूतील अंश म्हणजेच नायट्राइट शोधण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी केली जाते? मग बघा ह्या तीन चाचण्या असतील, म्हणजे ग्रीस टेस्ट असेल, डर्मल नायट्रेट असेल, हॅरिसन गिलरी असेल आणि तिकडची बेन्झोडाईन चाचणी असेल. ठीक आहे, मग बघा यापैकी दोन चाचण्या आपल्याला हेच वाटतात की बंदुकीच्या दारूचा अंश सांगतात, परंतु इथं स्पेसिफिक काय विचारलेलं आहे, नायट्राइट विचारलेला आहे. ठीक आहे, मग नायट्राइटची चाचणी आपण एकतर ग्रीस टेस्ट किंवा वॉकर टेस्ट वापरून आपण नायट्राइट प्रेझेंट आहे का नाही ते आपण सांगू शकतो. ठीक आहे, आता पुढची महत्वाची चाचणी बघा, त्या चाचणीचं नाव आहे dermalnitratetest. याच्यावरती परीक्षेमध्ये departmentalpsi मुख्य परीक्षेला प्रश्न विचारून गेलेला आहे. ठीक आहे, dermalnitratetest खालीलपैकी काय शोधण्यासाठी वापरले जाते? तर बघा त्याच्या नावातच आहे काय, तर नायट्रेट टेस्ट. तर नायट्रेट टेस्ट असल्यामुळे आपण हे जे नायट्रेट असतं, नायट्रेट, हे नायट्रेट शोधण्यासाठी आपण वापरत असतो. बंदुकीच्या दारूचे जे अंश असतात, ठीक आहे, किंवा बंदुकीच्या दारूचे जे घटक असतात त्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट हा एक महत्वाचा घटक असतो. ठीक आहे, 75% पोटॅशियम नायट्रेटचं प्रमाण असतं. मग त्यासाठी आपण हा नायट्रेट किंवा नायट्राइट त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे का नाही आपण पाहतो आणि तो असेल प्रेझेंट तर बंदूक फायर केली होती, झाडली होती आपण सांगू शकतो. ठीक आहे, नंतर बघा चौथी चाचणी आहे बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी, त्या चाचणीला म्हणतो आपण हॅरिसन आणि गिलरी चाचणी. काय नाव आहे त्या चाचणीचं? हॅरिसन अँड गिलरी चाचणी. या चाचणीमध्ये आपण काय काय शोधतो? लेड शोधू शकतो आपण, अँटीमनी शोधू शकतो आणि बॅरियम शोधू शकतो, बरोबर का? तर कधी कधी आपल्याला जे बुलेटचे अंश वगैरे असतात किंवा यांच्यामध्ये हे जे घटक आहेत, लेड आहे, अँटीमनी आहे, बॅरियम आहे, ठीक आहे, हे जे घटक असतात ते घटक जर प्रेझेंट असले तर आपण सांगू शकतो की ते बंदूक फायर केलेले आहे किंवा GSR present आहे तसं आपण कंपल्सरी सांगू शकतो. ठीक आहे, बघा अशा सोप्या पद्धतीने आपल्याकडे सगळ्या सिलेबस शिकवलेला आहे. प्लस आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिन याची आपल्याकडे टेस्ट सिरीज पण उपलब्ध आहे. ठीक आहे, जर तुम्हाला सराव करायचा असेल की आपला तर या फॉरेन्सिक सायन्समध्ये किंवा फॉरेन्सिक मेडिसिनमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात असे आपण एक 10 टेस्ट सिरीज सुद्धा चालू केलेल्या आहेत आणि प्रत्येक टेस्ट सिरीजचा आपल्याला चारही पर्याय जे असतात त्या चारही पर्यायाच्या विश्लेषणासहित आपण यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला तर पुढे बघूया आपण. आता पुढचा आहे आपल्याकडे कधी कधी आपण फिजिक्स डिव्हिजन म्हणजे भौतिकशास्त्र या विभागामध्ये आपल्याला घटनास्थळी जे मातीचे नमुने सापडतात किंवा ग्लासचे तुकडे सापडतात, बरोबर का? व्हेकल ॲक्सिडेंट झाला असेल, काच फुटलेली असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या चपलांना बुटांना जर माती लागली असेल, चिखल लागले असेल तर हे नमुने आपण प्रयोगशाळेमध्ये पाठवतो आणि तिथं जे फिजिक्स डिव्हिजन असते, भौतिक विभाग असतो, त्या भौतिक विभागामध्ये या मातीच्या किंवा ग्लासच्या नमुन्याचं परीक्षण केलं जातं. मग या ग्लासच्या किंवा मातीच्या नमुन्याचं परीक्षण करण्यासाठी आपण कोणती चाचणी वापरतो तर त्या चाचणीला नाव दिले आहे डेन्सिटी ग्रॅडियंट टेस्ट. ठीक आहे, काय असतं याच्यामध्ये? Density gradient test. तर या टेस्टमध्ये आपण काय करत असतो, जे आपले मातीचे नमुने असतात हे मातीचे नमुने आपण असे आपल्याकडे काय असतात, एक ट्यूब्स असतात, या ट्यूब्समध्ये आपण सोल्युशन भरत असतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये ब्रोमोफॉर्म आणि झायलिन वगैरे आपण याच्यामध्ये किंवा ब्रोमोबेन्झिन झायलिन वगैरे आपण भरत असतो. केमिकलची नावं विचारली जात नाही, कोणतं केमिकल टाकलं जातं, फक्त केमिकल टेस्ट म्हणजे रासायनिक चाचणी कोणती आहे, जे आपण इथं सर्व चाचण्या पाहिल्या त्या चाचणीचं फक्त नाव विचारलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला डिटेलमध्ये काय केलं जातं हे पाहायची गरज नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला, मातीचे नमुने आपल्याला दोन माती या एकसारख्याच आहेत किंवा नाही हे तुलना करण्यासाठी आपण खालीलपैकी कोणती चाचणी वापरतो असा जर प्रश्न आला तर त्याला म्हणून आपण डेन्सिटी ग्रेडियंट टेस्ट, ठीक आहे, किंवा डेन्सिटी ग्रेडियंट चाचणी. त्याचप्रमाणे ग्लासचे तुकडे सुद्धा हे एकच आहेत किंवा नाहीत हे शोधण्यासाठी आपण कोणती चाचणी वापरतो तर त्याला सुद्धा म्हणतो आपण डेन्सिटी ग्रेडियंट चाचणी. ठीक आहे, परत आता पुढचं पाहूया आपण. पुढचा भाग तर म्हणजे काय, जर एखाद्या व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल तर बघा हे फॉरेन्सिक मेडिसिन मधला भाग आहे. जर एखाद्या व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला तर त्याला म्हणतो आपण डेथ ड्यू टू ड्राउनिंग. ठीक आहे, आणि हा आपला ॲस्फिक्सियल डेथ आहे. आपल्या सिलेबसमध्ये बघा व्हायलंट ॲस्फिक्सियल डेथ लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 टॉपिक दिलेले आहेत. पैकी पहिला टॉपिक आहे आपला गळफास म्हणजे हँगिंग. गळफास म्हणजे काय बघा अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण एक्सप्लेन केलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहिला नसेल तर या चॅनलवरती तो पाहून घ्या. नंतर दुसरा प्रकार असतो आपला तो म्हणजे गुदमरून मृत्यू, त्याला आपण सफोकेशन असं म्हणतो. आणि तिसरा मृत्यूचा प्रकार त्याला म्हणतो आपण पाण्यात बुडून मृत्यू. ठीक आहे, पाण्यात बुडून मृत्यू म्हणतो आपण याला. मग हा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यानंतर आपण तो मृत्यू किंवा ती व्यक्ती पाण्यात पडण्यापूर्वी जिवंत होती किंवा नाही हे शोधण्यासाठी आपण एक महत्वाची चाचणी करतो. त्या चाचणीला म्हणतो डायॲटम टेस्ट किंवा डायॲटम चाचणी, बरोबर. तर डायॲटम्स म्हणजे काय असतं, डायॲटम्स कुठं सापडतात, या डायॲटमचं महत्व काय आहे, आपण त्याला कसं अनालिसिस करतो, हे आपण आपल्या जे आपले रेकॉर्डेड लेक्चर आहे त्याच्यामध्ये आपण जो पाण्यात बुडून मृत्यू आहे त्या टॉपिकमध्ये आपण हे सर्व सविस्तरपणे स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यानंतर तो मृत्यू होण्यापूर्वी ती व्यक्ती जिवंत होती किंवा नाही हे शोधण्यासाठी आपण डायॲटम टेस्ट करत असतो. ठीक आहे, तर त्याला डायॲटम चाचणी म्हणतात, हे लक्षात घ्या.
परत पुढच्या चाचणी बघूया आपण. आता बघा, जे आपल्याकडे फॉरेन्सिक मेडिसिनमध्ये एक टॉपिक आहे अंमली पदार्थ. ठीक आहे, तर वेगवेगळे जे अंमली पदार्थ असतात त्या अंमली पदार्थांना पण आपण काय करत असतो, आपल्याकडे जे नार्कोटिक डिव्हिजन असते त्या नार्कोटिक डिव्हिजनमध्ये आपण यांचा काय करत असतो, रासायनिक विश्लेषण करत असतो. मग त्यासाठी सुद्धा आपल्याला रासायनिक चाचण्या कराव्या लागतात. तर बघा, जो गांजा असतो, गांजा किंवा ऑपियम, तो आपण चेक करण्यासाठी कोणती रासायनिक चाचणी वापरू शकतो, तर मार्कुस चाचणी, बरोबर. तर मार्कुस चाचणी कशासाठी वापरली जाते, तर गांजाचं डिटेक्शन करण्यासाठी वापरली जाते. ठीक आहे, किंवा गांजा हा अंमली पदार्थ आहे का नाही हे शोधण्यासाठी आपण खालीलपैकी कोणती चाचणी करतो असं आलं तर मार्कोस चाचणी हे यासाठी योग्य उत्तर आहे. परत बघा, पुढचं आहे ते म्हणजे ड्रग LSD. तर LSD हे ड्रग शोधण्यासाठी आपण व्हॅन अर्क चाचणी म्हणून चाचणी आपण वापरत असतो. आणि परत पुढची चाचणी आहे, त्या चाचणीचं नाव आहे कोकेन. कोकेन चेक करण्यासाठी आपण कोणती चाचणी वापरतो, तर स्क्वॉट चाचणी किंवा त्याला आपण स्क्वॉट टेस्ट असं म्हणतो. आता हे सर्व जे अंमली पदार्थ आहेत, गांजा असेल, चरस असेल, ठीक आहे, नंतर कोकेन असेल, LSD असेल, हिरोईन असेल, ब्राऊन शुगर असेल, ठीक आहे. आपल्या departmentalpsi ला बघा अंमली पदार्थ नावाचा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकमध्ये आपण सविस्तरपणे त्या अंमली पदार्थ कसे आपण पाहतो किंवा त्याचं कसं विश्लेषण केलं जातं आणि परीक्षेच्या दृष्टीने याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात हे सर्व आपण आपल्या रेकॉर्डेड बॅचमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण सर्व एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आपल्याकडे Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनचा departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. ठीक आहे, तर बघा जे कोणी विद्यार्थी इंटरेस्टेड असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने एक एक लेक्चर घेत चाललेलो आहे. तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता तुम्हाला कोणता टॉपिक अवघड वाटतो किंवा कोणत्या विषयावरती तुम्हाला लेक्चर हवा असेल त्या विषयावरती आपण लेक्चर बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, thank you very much.